किटू, तिकडे जाऊ नको, इकडे ये, खाली उतर. नाही नाही नाही, इकडे ये. आला का? ऊन आहे तिथे, ये खाली तर. ऊन आहे तिथं, खाली ये. आला का किटू? खाली ये. इकडे चल. धर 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 धर. इकडं एवढा आगाऊपणा तरी सुचतो कुठनं तुला? हा, उगाचच आपलं नुसतंच येड्यागत करायचं. काम सोडून का तुझ्याच मागं बसायचं काय मी? हा, काहीतरी करायचं, वरतून एकदम बारीक एकदम क्यूट तोंड करायचं आणि गप बसायचं. तसं काय तू काय करतच नाही. सारखी कामं वाढव बघ. घरातली कामं सोडते आणि तुझ्याच मागं बसते बघ मी. असं बसलाय असं काय तुला धरून धुतलंय मी. आघाव. आत्ताच ओरडले त्याला, त्याच्यामुळे तिथे जाऊन बसलाय, नाही तर इथं मला त्रास देत होता.
इकडे तिकडे काय बघू नकोस. काय करायचं नाही आता. आगाऊपणा बाद झाला तुझा. किटो, इकडं बघ. किटो, ऐकायला आलं का? हा, कशी नाटकं करतोय आता? इग्नोर करायला तर एक नंबरचा माहीर झालाय. ऐकायला येत नाही ना तुला आता? होय, येतंय का ना ऐकायला? काहीतरी बोल. इथं हे पाड, तिथं ते पाड. हा, आता कसा गप्पा ऐकतोय? ओरडल्याशिवाय ऐकायचंच नाही. तू आता फक्त इकडे ये, तुझ्याकडं बघते मी. आघाव. हा, राहू दे. मस्का पॉलिशी करतोय. क्यूट तोंड दिलंय तुला देवानी, मग त्याचा फायदा घे नुसता बघ तू. आलास का परत? तू जर इकडं आला ना, तू इतका मार खाणार आहेस ना आता. ऐ, इकडे तिकडे बघू नको काय. लक्षच असतं त्याचं काय ना काय करण्यात. काय बोलतेत किटो? काय तिथं? हा, काय नाही, काय नाही. आघाव. तू इकडं फक्त येच रे, तुझ्याकडं तुला मी किती फटके देतो बघ. तिकडे जाऊ नको आतमध्ये. तू जर आतमध्ये गेला ना, मी तुला इतकी मारीन ना. बाहेर ये. किटू, किटू.
एकच आहे माझ्याकडे मांजर आणि त्यानेच मला खूप त्रास दिलेला आहे. अजून मग घेण्यात माझं काही इच्छा पण नाही आहे. त्यालाच मला सांभाळू द्या व्यवस्थित. बाहेर लवकर. जर का तुम्हाला त्रास दिला ना मग लय मार खाशील. हे बघा, आम्ही नाही त्यातलं. मी काम करतेय इथे, मी सोलतीये रेसिपीसाठी आणि हा ह्याच्यामध्ये येऊन झोपतोय आणि यामधलं येतोय आणि सगळ्या घरामध्ये पसरवतोय हा घाव. आतमध्ये टाकलं तर ते पण चालत नाही तुला. हा काय होतंय? खाऊन झालंय, पिऊन झालंय, आता त्रास द्यायचा है ना? किती मांजर आहेत बाळा आपल्याकडे? पहिले अजून एक जरी मांजर आणलं ना, त्या मांजरीला मारून मारून खाईन हा. सनी दादा, माझ्याकडे एकच मांजर आहे. मी अजून एक मांजर घेणार होते, म्हणजे रस्त्यावरचे जे असतात ते अडॉप्ट करणार होते, पण हा जो आहे तो कोणालाच टॉलरेट करत नाही. खूप त्यांच्यावर धावून जातो किंवा मारतो. मोठ्या मोठ्या मांजरांना सुद्धा हा त्रास देतो, म्हणून मी अजून सुद्धा आणत नाहीये. काही दिवसांनी आणणार आहे. खूप नाटकी आहे. लावू का हात? खूप जास्त मूडी हा आणि ह्याला अजिबात सहन होत नाही कोणतीच मांजरं, त्यामुळं मी आणत नाही आणखीन एक मांजर. नाही तर मी एक अजून मांजर, हा बोका आहे, ते मांजर आणणार आहे मी एक, पण काही दिवसांनी आणणार आहे. हो ना बाबडी?
आणायचं का आणखीन एक मांजर? तुला देऊन टाकते मी. तू जातो का? ए, तू जातो का? इग्नोरिंग. हा, जातो का तू? तुला देऊन टाकते मी, दुसरं घेऊन येते. हा, चालेल का किट्या? त्याच्या मूडनी घ्यावा लागतो खूप. मी पुण्यामध्ये राहते दादा. एवढी झोप आली तर झोपायचं. काय नाही आहे हातामध्ये आणि काय तिकडे जाऊ नको, पसारा करायला जाऊ नको. फटका खायचाय तुला? खायचाय फटका? काय काय ते सगळं पसारा पसारा पसारा. हात लावायचं नाही मला अजिबात. अघ गेला बघा. इकडे आला का? आले बर का मी, लवकर आते. किटो, काय तिकडं काय? ऐ, ऐ, ऐ. इकडे झोपलं. आगाऊपणा तर इतका आहे ना. दादा, मी किती लोकांना मांजरी देऊ? आपल्या आजूबाजूला शोधायचं. खूप जास्त स्ट्रिक्ट म्हणजे स्ट्रीटवर मांजरी असतात, त्यातलंच एक उचलून आणलेलं आहे मी हे मांजर. ह्याच्यासाठी काय मी विकत वगैरे घेतलेलं नाही आहे. हे गाडीमध्ये अडकलं होतं आमच्या, मग त्यातनं मी काढलं आहे त्याला आणि घरी घेऊन आलेले आहे.
त्याच्या आईला कुत्र्यांनी खाऊन टाकलं आणि ह्याच्याबरोबर आणखीन 2-3 होती अजून मांजरांची पिल्लं, पण ती त्या बाकीच्या लोकांनी कुठं नेऊन सोडली मला माहीत नाही. मी 2 आणणार होते, नाहीतर एक आणलंय मी हे आणि बाकीची मला माहीत नाही आहे. आणि हा पहिल्यापासून एकटा राहिल्यामुळे ह्याला आता तो पटकन ॲक्सेप्ट करेल का माहीत नाही मला. दुसऱ्या मांजरांना तिकडे जाऊ नको किटू, इकडे ये लवकर. आला का किटू? आपण जशी मांजरांना सवय लावू ना तसे मांजरं ॲडॉप्ट करतात सवयी. त्याच्यामुळे मी त्याला जे काही बोलते ते त्याला कळतंय. हे मला आता कळायला लागलंय की मी जे काही बोलते त्याला कळतंय, मी ओरडलेलं कळतं, त्याला बोलवलेलं कळतं. त्याच्यामुळं तुम्ही जर त्यांना जसा जीव लावणार ना तसं ते आपल्याला जीव लावतात, ऐकतात आपलं. का आला परत काय? ये चल चल इकडे, नको जाऊ तिकडे, चल नको जाऊ बाबडी, ऐक माझं, शान आहेस ना तू, शान आहे ना, इथं बस बस, इथं ह्याच्यावर बस बस. हां, हे बघ कसं पसरवलंय सगळं. नाही पसरायचं असं, किती वेळा सांगायचं तुला? हा शी येते, तिकडे जायचं नाही अजिबात, सांगितलं ना मी तुला, नाही जायचं. कावळ्याला कावळा पकडला जाणार नाही. हे बघ, नाहीच ऐकणार तो, आता वर चढेल तिथे. ना ना ना, तुला मी आत टाकेल, पिंजऱ्यामध्ये टाकून देईन. तिकडे जाऊ नको. आणि कावळ्याचा आवाज येतोय त्याला, त्याच्यामुळे तो शोधतोय आता कुठे आहे कावळा वगैरे. हो ना किती कुठे आहे कुठे कुठे? तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको कुंडीमध्ये. ए किटो, झाडांची सगळी पानं काढून टाकली ते. तुम्ही पाहू शकताय, हे बघा त्यांनी किती झाडांची पानं तोडली ते दिसतंय. आणि खातही नाही, नुसतं कुरतडतो आणि फेकून देतो. ते बघा इथे बघा, हे बघा, हे आजचीच आहेत. ह्या झाडाला तर काही ठेवलंच नाहीये. हे बघा, खात नाही, फक्त त्याला हे करत बसायचं, तोडायचं वगैरे. इथं ऊन आहे, खाली उतर, ऊन आहे इथं, खाली खाली उतर, चल लवकर, इथं ऊन आहे, चल.
चल, मी फटके दे ना, मला चावलंस तर. आत्ता पकडलं होतं तुम्हाला. चढ. यांना खूप जास्त सांभाळावं लागतं. उन्हात जास्त वेळ ठेवायचं नसतं, नाही तर टेम्परेचर म्हणजे ताप येतो त्यांना. किती नाही, हे बघा, हे बघा, सगळीकडं पसरवतोय असा. तू बाहेर आता चल, लवकर लवकर यात. असा रग्गील सारखा बसून राहतो ना, उठून आतमध्ये यायचं लवकर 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 आतो लवकर. किटो किट्टो, चल लवकर लवकर आतो, लवकर आतो, लवकर आतो, लवकर आतो. ते बघ, लवकर आतो. फटके लावे ना मी. मला मारलं का? मारलंस मला? अघा थांब. लवकर बाहेर यायचं. नाही नाही नाही. बघितलं मी. मीचे मीचे बबडी मीचे. चल ये, ये दाखव देते. ये ये चल चल ये. ये म्हणजे राजा, ये म्हणजे सोन्या. चल, मीच आहे हो ना. हा ये ये चल. रागीट खूप आहे, खूप जास्त रागीट आहे. आणि बोके रागीटच असतात, बोके रागीटच असतात. तर बघा कसं मला फटके देतोय. चल ना बाहेर ये लवकर, चल. हा, मी तुला खाऊ देते, ये चल. चल ये, ये चल राजा, ये रे. तुला मी आत टाकून देणार आहे आता. चल ये. कसं मारतोय बघा म्हणा.
आगाव, एवढा कसा आगाव तू? हा, आता आला तो, बाहेर आला, आता मला सापडणार तो, आता टेन्शन नाही. करणार का दादा शेती? किती आहे मी सांगते मग तुम्हाला. जर करणार असाल तर सांगा मला, माया पाहिजेनच आहे शेती करण्यासाठी लोक. मला वेळ भेटत नाही आहे माझ्या बाकीच्या कामांमधनं, तर तुम्ही करणार का शेती? जर करणार असाल तर मग मी तुम्हाला सांगते माझी शेती किती आहे, कुठे आहे, पगार वगैरे सगळं मी तुम्हाला बोलून घेते. मग तुम्हाला शेती जर करायची असेल तर माझ्या इन्स्टाच्या आयडीला तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला सांगते की शेती किती कशी द्यायची आहे मला. चला, बाय बाय करा, चला बाय करा. टाकलं मी आता त्याला आत, पर्याय नाही माझ्याकडे. आता आतमध्ये तो झोपून जाईल, मी माझी माझी कामं करते. लवकरच उन्हाळ्याच्या रेसिपीज येणार आहे, त्याच्यासाठी मी ते तुम्ही पाहू शकताय नारळ वगैरे सोलतीये. आज केकचा व्हिडिओ टाकलाय, रेनबो केकचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल, पाहिला असेल तुम्ही. मस्ती चालू झाली त्याची. कर. सनी दादा, सगळे इथेच बोलू का? तुम्हाला जर करायची खरंच इच्छा असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करते.